नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा तेरा तारखेपर्यंत आता लगेच निघालो आहे आम्ही हिमो हिंगोली आणि सगळ्यात या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना घेण्याची एक दिवस आपले कामं बाजूला घेऊन आपली शक्ती आपली ताकद दाखवा आपल्याला राज्यात शांतता राहिली पाहिजे यासाठी शांतता रॅली पण करायची आणि मराठा आरक्षण जनजागृती पण करायची सरकार आरक्षणाच्याबद्दल काय करते हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र ये येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवांनी हातातले कामं बाजूला ठेवून टाकते नाही आहे कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला देशानं आणि जगानं एकजुटीची दखल घेतली त्यामुळे आपल्या सातत्यानं मायबाप मराठ्यांवर लढावं आहे आपल्या मुलासाठी आणि मुला आपल्या जातीसाठी ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना ही माझी कमी नाही पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली ही भेट नेम की काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली तुमची हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगतोय आजच उद्याच परवाच असं चर्चा करतो लगेच काही हरकत नाही कारण हे अंतर्वाली इथं ये कुणी येऊ शकतं इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कुणी प्रश्न कसे मार्गे लागणार आहेत आणि आता काय आले काय आणि गेले काय पण हे मराठ्यांचं केंद्र हे दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी पृथ्वीवर आणि अंमलबाजीवर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहते आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आलं आणि ते गेला कुणी तरी यायला लागतं कोणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं करतील तेरा तारखेला फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तुमच्या हाती काय पडेल असं वाटतंय काय तुमची सरकार बाबत हो सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणं हे माझं कर्तव्य कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून बाकीच्या ज्या एकशेऐंशी जाती होत्या त्यांच्या पोट जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्या तर मराठींची पोटजात कुणबी होऊ शकतील का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं तीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हे सुद्धा आंतरवाली सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील आम्हाला असे आमच्या या या सगळ्या मिळून मागण्या पण दिवस तारखेला बघता सगळ्या प्रोसेस बघता या मागण्या मान्य होऊ शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असत तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी काय दिशी आहे तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा रता नंतर कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्टीला आम्ही पहिल्यापासून थांबलो दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची नावे लागली आमच्या दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतो किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की येस कुस्तो अच्छा होंभूराजे साहेबांचा फोन त्याच्यामध्ये आणि त्यांनी जे सांगितलं सगळं आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले त्यावेळी विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजे साहेबांनी तीन दिले असं आहे की स्पीडनं काम करताय की असं वाटतं आहे कारण रात्री कोण असं मोरारी साहेबच होता आणि ती काम करण्याची पद्धत त्यामुळे तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटतं कारण एक बघा आंदोलक म्हणल्याच्यानंतर आम्हाला आशा ठेवावी आहे विश्वास ठेवावा लागणार आहे नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी येतो आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासून आहे आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकते एकत्र येणार थोडंफार कमी होणारच आहे कारण कामाच्या दिवशी विठुरायाची वारी पण समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती काही ते मराठीत सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागं करायचं मग पाटील तुम्ही की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृता रॅ जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार हां तुम्ही नुसते बघा आणखी मुंबईत जायचं राहिले ती रॅली लई डेंजर होणार पण पाटील तुम्ही बोलताना असं बोललात की तुमच्या रॅलीमध्ये तुमच्या शांतता रॅलीमध्ये गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते आणि का होईल कारण माणूस खुंशी एक खोडसा सवय पहिल्यापासून कुणाची पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं मागही केलंय आमच्या पुढं आंदोलन करणं आमच्याच पुढे हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ती म्हणजे काय नाही एवढ्या मोठ्या माणसानं संविधांच्या पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकांना सांगून फुगवील त्यांना काय अंश दाखविल त्यांना काही पद दाखविल आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लागील कारण त्याला सगळा जबाबदारच मग सगळं कुजबळ असणार हो कारण सरकारसुद्धा जबाबदार राहणार कारण ते सरकारमध्ये Okay. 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 Subscribe right now and press the bell icon. Never miss an update.